मित्रांनो नमस्कार. अखेर बातमी येते थेट पुण्यातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय आज हजारो युवा सैनिकांचा आणि या नेत्यांचा जाहीर प्रवेश. अनिकेत घुले आणि संजोग वाघेरे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात शिंदे गट अजित पवार भारतीय जनता पार्टी गटाला सर्वात मोठे बसलेत हादरे. मित्रांनो, हजारो शिवभक्त देखील शिवसेनेत. जाणून घेऊया आदित्य ठाकरेंच्या शिवसेनेत कसा झालाय जाहीर प्रवेश. आज आदित्य ठाकरे, संजोग वाघेरे पाटील आणि अनिकेत घुले यांनी ठेवलेल्या मेळाव्यासाठी पुण्यामध्ये मावळात उपस्थित आहेत. याच दरम्यान अनिकेत घुले यांच्या मार्गदर्शनाखाली आज युवा सेनेमध्ये हजारो युवा सैनिक आज प्रवेश करतील. याचवेळी शिंदे गट असेल किंवा अजित पवार असेल, या सगळ्याच पक्षातील हजारो शिवभक्तांनी आज आपल्या सवंगड्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. अनिकेत घुलेंनी हा घडून आणलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा प्रवेश मानला जात आहे. संजोग वाघेरे पाटील शिवसेनेतून खासदारकीला उभी आहेत. यासाठी सध्या अनिकेत घुलेंची भूमिका महत्त्वाची आहे आणि याच भागातून शिवसेनेचा बोलबाला आता वाढू लागला आहे. यामुळे बारणेंचा पराभव या ठिकाणी निश्चित मानला जातोय. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या व्यक्त करा.